माझ्या मनात मी एका प्रेयसीला जपलंय. ती मला प्रत्यक्षात कधी भेटली नाही. कदाचित ती मला प्रत्यक्षात कधी भेटणारही नाही. आणि तशी आता या वयात सुतराम शक्यताही नाही. पण म्हणून मी तिला मनातून जा असं कधी म्हटलंही नाही. कसे म्हणावे? तीच आहे ना की जिच्यामुळे मला जुने अवीट गाणे ऐकावीशी वाटतात. तिच्यामुळेच उन्हात चालणं पडतं. तिच्यामुळे संकटात कोणीतरी सोबत असल्याचं समाधान मिळतं. गालिब ये ख्याल दिल बहलाने के लिए अच्छा है, हे गालिबला खूप अगोदरच कळलेलं. आपल्याला उशिरा कळतं. काही गोष्टी खाबो और खयालो में मस्त असतात. तसं त्याने काही तोटा नसतो, झालाच तर फायदा होतो. आणि तसं माझं वास्तवातलं जगही सुंदरच आहे हे मला आवर्जून सांगायलाच हवं. उगा गैरसमज नको.